तर पहा, आज आपण काही उदाहरणं जे आहेत हे आपल्याला सातवीमध्ये झालेले आहेत सगळे आणि त्या संदर्भात आपण थोडंसं रिवाईज करायलो. तर पहिलं उदाहरण आहे की बँकेकडून 3 वर्षासाठी 5,000 रुपये कर्ज घेतल्यास त्यावर 1,500 रुपये सरळ व्याज लागते, तर व्याजाचा काय विचारला आपल्याला? दर. आता काय दिलेलं आहे आपल्याला ते महत्वाचं आहे. बँकेकडून जे कर्ज घेण्यात आलं होतं ते किती वर्षासाठी आहे? 3. मुदतीसाठी का वापरतो आपण? क, 3 वर्ष आहे. त्यानंतर घेतलेलं कर्ज ही काय असते? मुद्दल. मुद्दलसाठी का वापरतो आपण? म. आणि ती रक्कम किती आहे? 5,000 रुपये. त्यानंतर जे सरळ व्याज आहे तर हे मुद्दलवर लागलेलं व्याज असतं आणि त्या ठिकाणी बँकेनं जे सरळ व्याज घेतलं होतं ते सरळ व्याज किती आहे? 1,500 रुपये. आणि आपल्याला व्याजाचा दर काढायचा, म्हणजे काय काढायचं आपल्याला? दर. आता सरळ व्याजचे जे सूत्र आहे आपल्याकडं, स बरोबर म गुणिले द गुणिले क भागिले 100. आता यामध्ये मी तुम्हाला एक ट्रिक दिली होती की तुम्हाला जे काढायचं आहे ते सूत्र अगोदर तयार करून घ्यायचं. आणि तुम्हाला काढायचं काय आहे? दर. तर दरचं सूत्र तयार करताना काय करायचं पहा, दरच्या छेदामध्ये कोण आहे? 100. ते स सोबत म्हणजे सरळ व्याज सोबत कसे जातील? गुणाकारात. आणि द सोबत गुणाकारात कोण आहे? म आणि क. ते बरोबर चिन्हाच्या विरुद्ध बाजूला गेले तर ते भागाकारात म्हणजे छेदामध्ये जातात. आणि अशा पद्धतीनं दरचं काय होतं, हे सूत्र तयार होतं. आणि म्हणून द बरोबर सांगा आता स ची किंमत किती दिली आपल्याला? 1500 गुणिले किती आहे? 100 छेद म गुणिले क. म किती आहे? 5000 आणि क मुदत किती आहे? 3 वर्ष. आणि तुम्हाला एक नियम माहित आहे की अंशात आणि छेदात गुणाकार असेल तर 0 वर आणि खालचे आपण काय करू शकतो? कॅन्सल करू शकतो. त्यामुळे तर 1 2 3 1 2 3 हे कॅन्सल केलं. 5 1 5, 5 2 10. 3 1 3, 3 5 15. आणि म्हणून द बरोबर काय राहिला अंशामध्ये? 5 गुणिले 2. आणि म्हणून दर जो आहे तो किती टक्के आला? 10%. कारण दर जो असतो आपल्याला, आपण जे काढतो ते दर साल दर शेकडा असतं, है ना? आणि त्या हिशोबानं जो व्याजाचा दर आहे तो किती टक्के आहे? 10%. त्यानंतर दुसरं जे गणित आहे तेही सरळ व्याजावर आधारितच आहे की पहा, नमनने 5 वर्षासाठी 15% दरानं 25,000 रुपये बँकेत ठेवले तर मुदतीनंतर त्याला एकूण किती रक्कम मिळेल? आता मुदत, नमननं जे पैसे किती वर्षासाठी बँकेत ठेवले? 5 वर्षासाठी. बँक जी आहे ठेवीवर किती टक्के दर देणार आहे? 15%. त्यानंतर जी मुद्दल जमा केली होती बँकेमध्ये ती किती आहे? 25,000 रुपये आहे. आणि मुदतीनंतर बँक जी रक्कम देईल ती मुद्दल पण देणार आणि त्याच्यासोबत काय देणार? व्याज पण देणार. मग मुद्दल आणि सरळ व्याज दोघांची बेरीज केली तर काय निघतं? रास. म्हणजे आपल्याला काय काढायचं आहे? रास काढायची आहे. पण रास काढण्यासाठी आपल्याला काय माहित पाहिजे? सरळ व्याज. कारण सरळ व्याज माहित असेल तरच आपण काय काढू शकतो? रास काढू शकतो. आणि म्हणून अगोदर आपल्याला सरळ व्याज काढावं लागेल. त्यासाठी आपण सरळ व्याजचं सूत्र लिहू. सांगा आता, स ची किंमत किती आहे? 25,000. दर किती आहे? 15. मुदत किती आहे? 5. आणि छेद 100. सांगितल्याप्रमाणे 2 शून्य अंश आणि छेदामध्ये काय होतील? कट, कॅन्सल होतील. त्यानंतर 250 गुणिले 15 पाचे 75. आणि पहा, हे गुणाकार आपण आडवा करण्याची सुद्धा ट्रिक आपल्याला माहित पाहिजे. हे गुणाकार उभंच करणं आवश्यक आहे का? नाही. प्रॅक्टिस जर चांगली असेल तर आपण आडवा सुद्धा करू शकतो गुणाकार. पहा, गुणाकारामध्ये सर्वात अगोदर जेवढे शून्य आहेत, है ना, मधले नाही ना, शेवटचे एकच स्थानचे शून्य असतील ते अगोदर लिहून टाकायचे. 25 पाचा 125, किती हातचे आले? 12. 25 सत 175, त्यामध्ये 12 ऍड करा, 100 187, बरोबर. 175 मध्ये 12 ऍड केले तर किती झाले? 187. आणि म्हणून सरळ व्याज जे आलं ते सरळ व्याज किती आलं? 18,750. पण बँक नुसतं सरळ व्याज देते का? नाही, तर ती सरळ एकूण रक्कम विचारलं आपल्याला. एकूण रक्कम म्हणजे आपल्याला काय विचारलं? रास. आणि म्हणून रासचं जे सूत्र आहे ते काय आहे? मुद्दल अधिक सरळ व्याज. आणि म्हणून मुद्दल किती होती? 25,000. किती आलं सरळ व्याज? 18,750. इथेही आपण काय करायचं? एककची बेरीज एकक सोबत आडवंच करायचं. 0 आणि 0 0, त्यानंतर शून्यामध्ये 5 मिळवा 5, 0 आणि 7 8 आणि 5 13, हातचा 1, 1 आणि 1 2, 2 आणि 2 4. म्हणजे बँक जी आहे ही नमनला किती रुपये देईल? 43,750 रुपये. मुदतीनंतर म्हणजे किती वर्षानंतर? 5 वर्षानंतर. त्यानंतर सुमनने 5,000 रुपये 20% दराने बँकेत ठेवले तर किती वर्षाने 2,000 रुपये व्याज मिळेल? सर्वात अगोदर काय घेणार आपण? मुद्दल किती आहे? 5,000 रुपये त्यांना बँकेत गुंतवले. बँक जी आहे ती किती टक्के दर देईल? 20%. त्यानंतर इथं पहा किती वर्षांनी 2,000 रुपये व्याज मिळेल, म्हणजे आपला सरळ व्याज दिलेला आहे. सरळ व्याज किती दिला आहे? 2,000 रुपये. आणि किती वर्षांनी मुदत काढायची, मुदत म्हणजे काय काढायचं आपल्याला? क. मग आता मी तुम्हाला माहित आहे स बरोबर सूत्र काय आहे? म गुणिले द गुणिले क भागिले 100. आणि यावरून क च सूत्र तयार करायचं. 100 कोणासोबत जातील? स सोबत गुणाकारात जातील. आणि म सोबत, सॉरी क सोबत जे म आणि द गुणाकारात होते हे विरुद्ध बाजूला गेल्यावर कुठे जातील ते? भागाकारात. मग आता सांगा सरळ व्याज किती आहे? 2,000 गुणिले 100. मुद्दल किती आहे? 5,000. आणि दर किती आहे? 20. अगोदर काय करायचं म्हणलं मी तुम्हाला, जेवढे शून्य आहेत गुणाकार स्वरूपामध्ये एकक दशक स्थानावरचे ते सर्व 4 आहेत, म्हणून 4 4 आपण अंश आणि छेदामध्ये काय केले? कॅन्सल. सांगा एक बे एक बे कटले, 5 1 5, 5 दोन्ही 10.
2 छेद 1 म्हणजे किती? 2. म्हणजे याचा अर्थ किती वर्ष मुदत होईल? 2 वर्ष जर पैसे ठेवले तर निश्चितच बँक सुमनला किती देणार आहे? 2000 रुपये व्याज देईल. म्हणजे या गणितामध्ये फक्त तुम्हाला काय काढायचा होता? क. क म्हणजे काय? मुदत काढायची होती, कालावधी काढायचा होता. त्यानंतर नेक्स्ट गणितामध्ये जर आपण पाहिलं तर एक काटकोन त्रिकोण आहे. पहा, सर्वात अगोदर आपण वाटल्यास आकृती काढून घेऊ. हा काटकोन त्रिकोण काढला आपण. या काटकोन त्रिकोणाची जी उंची आहे, समजा मी याला नाव देतो PQR, तर त्याची उंची किती दिली आहे? 7.2 सेंटीमीटर, बरोबर? ही उंची. आणि हा जो पाया आहे, पाया किती दिला आहे? 9.6 सेंटीमीटर हा पाया दिलेला आहे. आणि आपल्याला काटकोन त्रिकोणाचं काय करायचं आहे? क्षेत्रफळ. मग आपल्याला सूत्र माहित पाहिजे. पहा, काटकोन त्रिकोणाला उंची आहे आणि पाया आहे, आणि म्हणून त्रिकोणाचं जे क्षेत्रफळ सूत्र आहे 1/2 गुणिले पाया गुणिले उंची, तेच काटकोन त्रिकोणाला कंपल्सरी असतं. आणि म्हणून काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर 1/2 गुणिले पाया गुणिले उंची. सांगा पाया किती आहे? पाया सॉरी 9.6, 9.6 आणि उंची किती आहे? 7.2. पहा, बे एक बे, बे त्रिक सहा, पॉइंट जसे तसा, बे सख 12, मग किती आलं? 9.6 इंटू 3.6, बरोबर. मग आता याचा गुणाकार करून घेऊ आपण. तुम्ही काय करायचं अगोदर 96 वाटल्यास ठीक आहे, गुणाकार करताना अगोदर दशांश विचार करायचा आहे का नाही, गुणाकार करून घ्यायचा. सांगा, 6 6 36, साइन नम 54 आणि 3 57, त्यानंतर साइन त्रिक 18, 9 त्रिक 27 आणि 1 28. इथे ऍडिशन करायची, 6 5, बरोबर आहे का? 8 आणि 6 14 आणि हे 3, किती आलं? 3456. पण पहा, दशांश नंतर इथं एक स्थळ आहे आणि इथं एक स्थळ आहे, म्हणजे दशांश नंतर एकूण स्थळ किती झाले? 2. आणि म्हणून एककाकडून 2 दशांश 2 स्थान सोडून आपल्याला काय द्यायचं आहे? दशांश चिन्ह. आणि म्हणून 34 दशांश 56, कारण दशांश नंतरचे अंक आपण सोबत वाचायचे असतात का? नाही. आणि जेव्हा की मापा आपल्याला कशामध्ये दिलं होतं? सेंटीमीटर, तर जे आपलं क्षेत्रफळ येईल ते कशामध्ये असेल? चौ सेमी म्हणजे चौरस सेंटीमीटर, किंवा तुम्ही त्याला सेंटीमीटरचा काय लिहू शकता? वर्ग पण लिहू शकता. त्यानंतर नेक्स्ट जे गणित आहे ते वर्तुळावर आधारित आहे. त्यामध्ये वर्तुळाचा परिघ दिलेला आहे, किती? 308 सेमी. वर्तुळाची त्रिज्या, व्यास आणि काय काढायचं आहे? क्षेत्रफळ. आता यामध्ये वर्तुळाचा परिघ, परिघसाठी काय वापरतो आपण? सी. किती दिला आहे? 308 सेमी हे दिलेलं आहे. वर्तुळाची त्रिज्या म्हणजे काय काढायचं आपल्याला? आर काढायचा आहे, बरोबर. त्यानंतर वर्तुळाचा व्यास डायमीटर म्हणजे काय काढायचं आहे? डी. आणि त्यानंतर वर्तुळाचे क्षेत्रफळ एरिया ऑफ सर्कल म्हणजे काय काढायचं आहे? ए. मग आता सर्वात अगोदर मला सांगा, परिघ दिलेला आहे म्हणून परिघाचं सूत्र, परिघ बरोबर सूत्र काय आहे? ओ पाया आर. मग परिघ किती दिलेला आहे? 308. तो लिहिला आपण 2 ला 2. आता पायची किंमत 22/7 घ्यायची का 3.14? तर शक्यतो 22/7 घ्यायची, कारण आपल्याला 3.14 जरी घेतलं तर गुणाकार भागाकारामध्ये ते कॉम्प्लिकेटेड जाणार आहे, आणि जर 7च्या पटीत असेल तर मग तर अडचणच नाही. ठीक आहे, मग पायची किंमत किती घेतो मी? 22/7 गुणिले आर. मग आर बरोबर, आता एक लक्षात घ्या, बरोबर चिन्हाच्या विरुद्ध बाजूला कोण होते? 308, ते जशाच्या तसे. 7 इथं भागाकारात आहे, बरोबर चिन्हाच्या अपोजिट साईडला गेले तर कशामध्ये जातील ते? गुणाकारामध्ये. आणि हे 2 आणि 22 जे आहे हे आर सोबत गुणाकारात आहे, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यावर कुठे जातील ते? भागाकारात, म्हणून त्याला आपण छेदामध्ये लिहिणार. 11 दोन्ही 22, 11 दोन्ही 22, 11 आठे 88, बे एक बे 14, बे एक बे, बे सती 14. मग मला सांगा आर बरोबर किती आलं? 7 गुणिले 7, म्हणजे आर बरोबर किती आलं? 49. माप आपल्याला सेंटीमीटर मध्ये दिलंय, म्हणून आपलं जे पहिलं उत्तर होतं की त्रिज्या ही किती आली? 49 सेंटीमीटर. त्यानंतर डायमीटर काढायचा आहे.
डायमीटर म्हणजेच व्यास. व्यास बरोबर काय सूत्र आहे? 2 गुणिले त्रिज्या, किंवा तुम्हाला माहिती आहे डी बरोबर काय लिहू शकतो आपण? 2R. म्हणून डी बरोबर 2 इंटू आर ची किंमत किती आलेली आहे? 49 is equal to गुणाकार करा, किती? 98 म्हणजे 98 सेंटीमीटर. तिसरं जे आहे त्यामध्ये आपल्याला काढायचं आहे वर्तुळाचे क्षेत्रफळ, ज्याचं सूत्र काय आहे? चा वर्ग, किंवा त्याला आपण ए बरोबर पाय आर स्क्वेअर असं पण लिहितो. सो बरोबर पायची किंमत 22/7 का घ्यायची बरं? कारण त्रिज्या जी आहे ती 7च्या पटीतील आहे आणि आर चा वर्ग म्हणलं तर 49चा वर्ग लिहायची गरज आहे का? नाही. 49 गुणाकार स्वरूपात तुम्ही किती वेळेस लिहायचं? दोनदा लिहायचं. 7 1 7, 7 7 49, बरोबर. मग 7 दोन्ही 14, 7 दोन्ही 14 आणि 1 15, 154 ला आपल्याला किती गुणायचं आहे? 49 ला गुणायचं आहे. ठीक आहे, चला आपण मग वाटल्यास गुणाकार करून घेऊ. पहा 154, ज्यांना येत नसेल किंवा त्यांची पण प्रॅक्टिस थोडी होऊन जाईल. 9 चौक 36, 9 5 45 आणि 3 48, 9 1 9 4 13. सांगा आता 4 चौक 16, 4 25 आणि 1 21, 4 1 4 आणि 2 6, 8 आणि 6 14, 5 झाले, 6 आणि 1 7, किती आलं? 46. सो जे क्षेत्रफळ आलं ते येईल 7546. आणि क्षेत्रफळ असल्यामुळं चौरस सेंटीमीटर किंवा सेंटीमीटरचा वर्ग हे असेल त्याचं क्षेत्रफळ. Then सहाव्या गणिताकडे येऊ आपण. एक शिडी आहे पहा, जमिनीपासून किती मीटर अंतरावर आहे ती? 8 मीटर अंतरावर आहे. ओके, जमिनीपासून ती 8 मीटर अंतरावर आहे म्हणजे उंचीवर आहे, एका भिंतीला लावलेली आहे. आणि भिंत आणि शिडीचं जे खालचं टोक आहे त्यामधलं अंतर किती आहे? 6 मीटर. तर शिडीची काय करायची? लांबी. सपोज ही आहे भिंत असं आपण कन्सिडर करू. ठीक आहे, आणि ही लावलेली आहे शिडी. ठीक आहे, वाटलंच थोडस ओके, ही शिडी घेऊ आपण आणि हे जमिनीपासूनचं अंतर म्हणजे इथं कोणता त्रिकोण तयार झाला आता? काटकोन त्रिकोण, बरोबर आहे का? आता हे करत असताना पहा आपल्याला काय केलं की शिडी जमिनीपासून किती मीटर अंतरावर आहे? 8 मीटर अंतरावर आहे. म्हणजे शिडीची जी उंची आहे है ना, आता शिडी जी आहे तर तिची जमिनीपासूनची उंची किती दिली आपल्याला? 8 मीटर अंतरावर आहे. ओके, तर जी उंची झाली भिंतीची, कारण शिडी जी आहे ती अशी लावलेली ना, बरोबर लक्षात येतं? तर ती शिडी जमिनीपासून 8 मीटर अंतरावर आहे, म्हणजे जमीन आपण इथून मोजायला सुरुवात केली तर तिचं जे वरचं टोक आहे ते किती मीटर अंतरावर आहे? 8 मीटर अंतरावर आहे. त्यानंतर शिडीचे खालचे टोक व भिंत यामधील अंतर किती आहे? 6 मीटर. पहा ही शिडी, समजा शिडीला आपण नाव देऊ पहा, AC नावाची शिडी आहे, ठीक आहे. तर या सी पासून भिंतीच्या बी पॉइंटचं जे अंतर आहे, खालचं अंतर, ते किती मीटर दिलं आपल्याला? 6 मीटर दिलेलं आहे. आणि शिडीची काय करायची आपल्याला? लांबी. शिडीची लांबी किती आपल्याकडं? AC. म्हणजे आपल्याला पहा काय काय दिलेलं आहे. आता आपण एक काटकोन त्रिकोण घेतला ABC. आता AB म्हणजे काय आहे? शिडीची जमिनीपासूनचं अंतर, बरोबर आहे का? मग AB जे आहे ते आपल्याकडे किती आहे? 8 मीटर. त्यानंतर भिंत आणि शिडी यामधलं अंतर म्हणजे बी आणि सी, BC किती दिलं आपल्याकडं? 6 मीटर. आणि शिडीची लांबी काढायची म्हणजे आपल्या काटकोन त्रिकोणाचं काय काढायचं आहे? कर्ण. म्हणजे काय काढायचं आहे आपल्याला? AC काढायचं. आता जिथे काटकोन त्रिकोण आहे तिथं पायथागोरसचा काय असतो? प्रमेय. पायथागोरसचा प्रमेय काय आहे? कर्ण वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग. आता मला सांगा, वाटल्यास इथं तुम्ही रिझन लिहू शकता. पहा कारण, कारण काय लिहिणार तुम्ही? पायथागोरसचे प्रमेय लिहिलं रिझन. आता मला सांगा कर्ण कोण आहे सध्या? AC square बरोबर पाया कोण आहे? BC square plus उंची काय आहे? AB त्याचा स्क्वेअर.
हे झालं 5 मिनिटासाठी.
हो.
ओके, आता AC square is equal to AC ची किंमत दिली नाही आपल्याला, BC दिलेली आहे का? 6, 6चा वर्ग अधिक AB किती दिला आहे? 8चा वर्ग, 6चा वर्ग 36, 8चा वर्ग 64, दोघांची बेरीज करा, किती आली? 100. आता 100 ची किंमत आहे ती कोणाची आहे बरं? AC square. फक्त AC काढायचा असेल तर 100चं काय घ्यावं लागेल आपल्याला? वर्गमूळ. 100चं वर्गमूळ किती आहे? 10. म्हणजे याचा अर्थ जो AC आला किंवा शिडीची जी लांबी आली ती किती आली? 10 मीटर. आणि म्हणून तुम्ही उत्तर लिहिणार की जी शिडीची लांबी असेल ही लांबी किती मीटर असेल? 10 मीटर असेल.